आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. लंपी साथ रोगाच्या संकटामध्ये राज्यामध्ये मोफत लसीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे राज्यामधील गोधन वाचवण्यात मोठं यश आलंय. तसेच राज्य गोसेवा आयोगाची स्थापना करून गोमातेला राज्यमातेचा दर्जा देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आल्याचं समाधान वाटतंय, असं मत जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केलं. तालुक्यातील पंचकृष्णा डेअरीच्या वतीनं दूध उत्पादक शेतकऱ्यांचा सन्मान, विमा प्रमाणपत्रांचं वितरण तसेच प्रयोगशाळेचं उद्घाटन मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. याप्रसंगी गणेश कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंदराव सदाफळ तसेच माजी संचालक मोहन सदाफळ, वीरभद्र ट्रस्टचे अध्यक्ष जवाजी मेचे, ॲडव्होकेट रघुनाथ बोटे तसेच भाजपचे अध्यक्ष स्वाधीन गाडेकर, नितीन कापसे तसेच साहेबराव निधाने, मुख्याधिकारी वैभव लोंढे, डेअरीचे संस्थापक सुनील सदाफळ, सुदर्शन सदाफळ आदी या प्रसंगी उपस्थित होते.
ओम शांती शांती. राहत्याचं ग्रामदैवत श्री वीरभद्र महाराज व आपल्या सर्वांचं, आपल्या भागाचं दैवत साईनाथ महाराज शिर्डी यांच्या या पावनभूमीमध्ये आपण नामदार साहेब, आपण वेळात वेळ काढून आपलं खूप अमूल्य वेळ आम्हाला दिला, त्याबद्दल आमचे सर्व दूध उत्पादक, सर्व मित्रपरिवार, सर्व ग्रामस्थ, सर्व आमच्या भागातील नागरिक यांच्यातर्फे खूप खूप आभार. साहेबांकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवू आपण. आज पंचकृष्णा डेअरी या व सदाफळ फार्मर्स प्रोड्युसर कंपनी याच्या लाभांश वाटपाकरता साहेबांना मी आज 3-4 वेळेस भेटलो, तर सर या एक कार्यक्रम ठेवायचा आहे. तर जो दुग्ध व्यवसाय 2009मध्ये पंचकृष्ण डेअरीची स्थापना झाल्यापासून आम्ही करत आहोत, तसं साहेब माननीय खासदार आदरणीय खासदार काळे साहेब व आपले खासदार विखे साहेब.
परंतु या सगळ्या संघर्षाची कटुता टाळून एक नवं विश्व निर्माण करणं सोपं नाही मित्र. काय परंपरा होती सुनीलला, पण त्यांनी आपल्या मेहनतीनं, आपल्या जिद्दीनं, आपल्या कर्तृत्वानं आणि आपल्या सगळ्या कुटुंबाला बरोबर घेतलं.
नाही तर कुटुंब रस्त्यावर आणि हाच पुढे झाला असं नाही झालं ना. सगळ्या कुटुंबाला बरोबर घेणं आणि ते आपल्याबरोबर कुटुंबाच्या भावकीचाही उत्कर्ष होणं हे आजच्या काळामध्ये क्वचित पाहायला मिळतं. हे सुद्धा सुनीलने करून दाखवलं म्हणून त्यांचं खरं मी त्याच्या कार्यकर्तृत्वाला सलाम करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं डॉक्टर पारखे यांचं भाषण व्हायचं आहे अजून तुमचं, तर माझं भाषण जास्त काही लांबवत नाही, कारण शेवटी मी काय भाषण करणार. डॉक्टर पारखे आपल्या त्यांनी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये जागृती निर्माण केली. पुष्कळ लोकांमध्ये जे काही व्यवसायाच्या अडचणी होत्या, काही समज गैरसमज होते, त्यांनी त्यांच्या व्याख्यानातून लोकांना जागृत केलं, प्रवृत्त केलं. पण डॉक्टर पारखे, महेश पारखेसुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. एक चांगलं काम तुम्ही जिल्ह्याच्या उत्पादकासाठी आपण करताय, त्यांच्यासुद्धा एकदा टाळ्याच्या गजरात त्यांचं अभिनंदन करा. आणि म्हणून पुन्हा एकदा मित्र, या दीपावलीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो की दिवाळी आपल्या सर्वांना उत्तम आरोग्य, उदंड आयुष्य देण्याची यावी, आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये, घरामध्ये, कुटुंबात भरपूर प्रकाश पडावा अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आणि मसू पाटलाचा जे काय वारुळा लवकर आमच्याकडे हो असे.
पंढरीनाथ पगार, सी 24 तास, शिर्डी.